राज्यामध्ये महिलांच्या संदर्भात असणाऱ्या शासकीय योजना लोकाभिमुख करून त्याची अंमलबजावणी गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन इचलकरंजी शहराजवळील कोरोची गावातील मैदानावर रविवार दिनांक तीन मार्च रोजी करण्यात आले आहे. या मेळाव्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते विविध शासकीय योजनांचे लाभ महिला लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात अंमलबजावणी यंत्रणांचा आढावा जिल्हाधिकारी अमोल येडगे व मुख्यमंत्री सचिवालयातील अधिकारी यांनी घेतला. यावेळी त्यांनी मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी आवश्यक सूचना सर्व संबंधित विभागांना दिल्या. खासदार धैर्यशील माने, मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अतिजिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रकल्प संचालक सुषमा देसाई, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुहास वैंगडे, मविम जिल्हा समन्वय अधिकारी सचिन कांबळे, कार्यकारी अभियंता संजय पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. राज्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान राबवण्यात येत आहे. यानुसार जिल्ह्यातील ग्रामीण तसेच शहरी भागात महिलांना थेट लाभ देण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. दिनांक तीन मार्च रोजी होणाऱ्या मेळाव्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी संबंधित विभागांना लाभार्थी निवड, कार्यक्रमाचे ठिकाण, आसन व्यवस्था, वाहतूक सुरक्षा, प्रदर्शनी, मोबाईल टॉयलेट्स, आवश्यक वैद्यकीय पथक, अल्पोपहार व पिण्याचे पाणी तसेच मंडप याबाबत आढावा घेतला व आवश्यक त्या सूचना केल्या. इचलकरंजी येथे होणाऱ्या या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रशासन सज्ज असून हा उपक्रम राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी आदर्शवत ठरेल असा विश्वास जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी व्यक्त केला. तसेच प्रत्येक महिला लाभार्थी समाधानी होऊन परततील अशा पद्धतीने या कार्यक्रमाचे नियोजन करा अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. महिला स्त्री शक्तीचे होणार दर्शन. मेळाव्यात मोठ्या संख्येने महिला येणार आहेत. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मिळालेले लाभही त्यांना वितरित केले जाणार आहेत. तसेच जिल्ह्यातील निवडक महिलांच्या बचत गटांचे स्टॉल या मेळाव्याच्या ठिकाणी लावले जाणार आहेत. यात सर्व महिला सहभागी असतील. जिल्ह्यातील महिलांनी सुरू केलेल्या व्यवसायाचे महत्त्व यावेळी उपस्थितांना दिसणार आहे. तसेच इतर शासकीय विभागातील महिलांविषयी असणाऱ्या योजनांचे स्टॉलही महिला अधिकारी व कर्मचारी चालवणार आहेत. या महिला मेळाव्यात जणू काही महिला स्त्री शक्तीचे दर्शनच होणार आहे. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.